हा हा, या या लवकर या जरा. हा जरा लिंका शेअर करा दादा थोडं, जरा लिंका बिंका शेअर करा गेलं थोडं. हा निखिल, ज्ञानेश्वरी, अजित चव्हाण, लव यू बाबा. अजित, अजित कसा आहेस रे? अजित सिलेक्शन कुठं झालं रे तुझं? हा अजय विठाल आले की किळू सारखा R P F R P F विचारत होतं. ही आता थांब जरा. हा थांबा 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 जरा, येऊ द्या जरा सगळे. हा थांबा थांबा, येऊ दे की जरा, लेकर येऊ द्या. काय लगेच काय मॅटर झाला कर, कशाचा मॅटर व्हायचा, काय व्हायचंय आपला मॅटर. ओंकार कोल्हापूर, ए पनवती थांब की जरा, का लगेच I T आयचं काय झालं, थांब थांब. ब- आमचा अनिलनं फक्त थंबनेल बनवू दे, बघूयास त्या टायमाला. हा थांब प्रसाद, येऊ दे की यार, मेन बोलायला का येऊ, बाकीचे येऊ दे का नको सांग बरं, का तो आला म्हणजे झालं. हा आरपीएफचा कट ऑफ मी आत्ता लगेच कट ऑफ सांगायला आलो नाही. बरं मार्क किती जणांनी बघितले ते? हम्म झोपू द्या झोपू द्या झोपू द्या. दुरळा बॅच एकशे चार आहे. प्रथमेश पंचेचाळीस पडलेत. सौरभ बाबर पाटील. बर ज्ञानेश्वरी शहात्तर मार्क. बर आन्सर की किती जणांनी बघितले आरपीएफचे? बोला लवकर. लिंकच शेअर केले ना टेलिग्रामला, मी पाठवले ऑलरेडी. आद शहाण्णव पंच्याऐंशी चोपन्न, अजित चव्हाण पंच्याण्णव, अजय पंच्याण्णव. प्रथमेश पवार एकशे चारचा मेसेज तुम्हाला व्हॉट्सअपला केला होता का सर? एकशे चार मार्क आले असं काहीतरी. गुलालला होते अण्णा शहात्तर पडले.
करते काय ना, यावं लागतंय मास्तरकडे शिकायला आता. कसा आहे कसा आहे स्कोर बघित एक कोण आहे ती प्रथमेश पवार? तुला असं लाज वाटत नाही की एकशे चार होईल का? काय यार तुम्ही पण आठ अडोतीस मार्क आहेत. बरं असू दे, चल नेक्स्ट ट्राय. आरपीएफ नव्हता भरला. काय मार्क पडले ते. आदर्श लोंढे शहाण्णव. बॅच बॅच कुठली आणि मार्क किती आहे ती? हा, स्वाती काळे. स्वाती काळे कुठल्या बॅचला होती? पंच्याण्णव. कमलेश, मला काय पण करून आर्मी. अरे बॅच जॉईन कर, बस झालं रे. One only Gaikwad sir. Ajit Chavan कुठली बॅच आहे रे? हा, ज्ञानेश्वर बदला बॅच चोपन्न, ठीक आहे. सत्याऐंशी. प्रदीप पवार बॅच कुठली आहे? सत्याऐंशी. बर, अजून सत्याऐंशी. फर्स्ट टाइम पेपर दिला मास्तर railway चा, एकसष्ट मार्क. Thanks sir. नाद करती का, यावं लागतंय. अरे वेल डन बाबा, पहिलं हे म्हणल्यानंतर बस झालं. अध्यक्ष महोदय कॅमेरा खाली घ्या, खाली तोंडाकडं मग काय असं असं करू. बर, कोण फेकाफेकी वगैरे कोण करत नाही का? काय इथं फेकाफेकी करायला? ओंकार कोल्हापूर, तू जिंदगीत असं पनवती म्हणून जन्मलाय का रे? दुरळा पंचावन्न पंचावन्न आले sir. N T P C साठी लवकर क्लास स्टार्ट करा, मला जॉईन करायचं आहे, फर्स्ट अटेम्प्ट होता. ओके बाबा, अजून? बर, आपल्या यूट्यूब लेक्चरचा बॅचचा पुस्तकाचा फायदा झाला का नाही एकदा कमेंट करा. हा, उद्या तर ले कॉल रेकॉर्डिंग असणार आहे बघ. मास्तर आरपीएफ ला एवढे मार्क आहेत बघ. हा, एकसष्ट गुलाल. स्वाती काळे कुठली बॅच आहे? अठ्ठ्याण्णव. हो. हा, यूट्यूब लेक्चर धिंगाणा जिनेश झाला. हो सर, शंभर टक्के. गिरीश पुजारी ठीक आहे, फायदा झाला म्हणून तर मी माझे प्रॉब्लेम तुमच्याकडे सांगत होते ना अण्णा. ओके ज्ञानेश्वरी. हा, मी अजून कटऑफवर उद्या उद्या झालं तर मी कटऑफवर व्हिडिओ बनवणार आहे दादा. हा, Prathamesh Pawar Dhurla batch S S C एकशे चाळीस, आर पी एफ एकशे चार, धुरळा बॅच. कसा आहे बावड्या? करते का नाद? यावं लागते मास्तरकडे आता शिकायला. सत्याऐंशी आहे, काय वाटतं मग? शंभर टक्के अजय होते. अजून नॉर्मलायझेशन आहे. आता पहिली गोष्ट मुलींना पण सांगतोय, पोरांना पण सांगतोय दादा, ए एल पीचं नॉर्मलायझेशन बघितलं, railway चं नॉर्मलायझेशन लय बेकार असते, घंटा कोणाला काही कळत नाही दादा. त्यामुळं एकदा व्हिडिओ लाईक करा बरं, मेन मुद्दा सांगायचा अगोदर व्हिडिओ लाईक करा बरं एकदा.
एकदा व्हिडिओ लाईक करा, मी तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगतो. अबे करना यार, काय यार, बच्चे की जान लेगा क्या? हा, तुम्ही व्हिडिओ लाईक करा अगोदर. केला का व्हिडिओ प्रसाद? आता फोन नंबर सगळ्या जगाला माहिती आहे की माझा. मुस्कानचा विषय उद्या सांगणार आहे. आमचा अनिल नव्हता आज, गायब होता, त्यामुळे. हा, केलं ना व्हिडिओ? पहिली गोष्ट, लय मार्क कमी आली म्हणून नाराज व्हायचं काही गरज नाही दादा. आर पी एफला भरपूर शिफ्ट झाले त्या, आपण सगळ्याचा अनालिसिस घेतलेला आहे दादा. आर पी एफला लास्टच्या लास्टच्या शिफ्टला तर असं झालं की प्रश्न ॲज it is repeat व्हायला लागले. बरोबर आहे. बिहारीची वाट शंभर टक्के लागणार आहे दादा. आपण दिलेला शब्द पूर्ण करतोय, आपल्याला सवय आहे. हा, पहिली गोष्ट दादा, आरपी आपलं जे railway चं नॉर्मलायझेशन असतं ना दादा, तुमची शिफ्ट कुठली आहे, त्यातला तुमच्यातला त्या शिफ्टमधला टॉपर कोण, लोवेस्ट कोण आहे, ते नॉर्मलायझेशनची प्रोसिजर आहे ना. मी त्याच्यात व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रोसिजर सांगतो दादा, त्याचं नॉर्मलायझेशन कसं होतं. त्यामुळं लय कुणी लोड घ्यायचं काय कारण नाही. railway चं असं नॉर्मलायझेशन आहे भावांनो, तुझी शिफ्ट तू अवघड जरी असेल ऑदर शिफ्टच्या कम्पॅरिझन, खतरनाक नॉर्मलायझेशन होते दादा. ठीक आहे, मी झालं तर उद्या आर पी एफवर व्हिडिओ बनवतो, का तर आता पोरांचा कॉल चालू झाले तर एक दोन कॉल रेकॉर्डिंग थोड्या वेळात पाठवून देतोय दादा. मास्तर एकशे दोन पडले ते, हा होतंय का नाही? हा बस, लय लोड घेऊ नका, नॉर्मलायझेशन आहे, उगं टेन्शन घेत बसण्यात अर्थ नाही. नॉर्मलायझेशन म्हणजे काय, सगळ्यांना कुणावर अन्याय करत नाही railway दादा. कुठली शिफ्ट अवघड होती दादा, कुठली शिफ्ट सोपी होती दादा. सोपीवाल्यांना कसं होतं, जास्त मार्क पडणार, अवघडवाल्यांना कमी मार्क पडते दादा. हा, अजून कुणी कुणी आन्सर की चेक केली नाही जरा हे करा बरं. हा, funny short Pawan, safe score Prasad, थांब ना जरा, उद्या मी डायरेक्ट कट ऑफच सांगतोय बाबा, नको टेन्शन घेऊ. आपले जी कट ऑफ काढतो दादा, ॲक्युरेट तसाच कट ऑफ निघतो. आतापर्यंत policebharti चं काढलेलं आहे, Mumbai S S C G D तर प्रत्येक वेळी काढतोय दादा. हा, पूजा सर्वसे सर मी पण नाही केली, ओके दादा. हा, फनी शॉर्ट थांब ना जरा, बारा वाजता कर ना. सर बिहारी पाणीपुरीच विकले पाहिजे शंभर टक्के. ही करामध्ये तुला किती पडले मार्क? तुम्हाला मी काय म्हणतो होतो, ॲक्युरेसी ठेवा railway ला. प्रत्येक पोराला सांगतो होतो ॲक्युरेसी ठेवायची. आता कळालं का ॲक्युरेसी कशी असते, मार्क कसे खाट्ट दिशे डाऊनला येते ते.
हा करा करा, जेवण करा दादा. मनोज निवांत आहे. बरं भावांनो, आपलं railway च्या लेक्चरचा, बॅचचा, पुस्तकाचा सगळ्यांना फायदा व्हायला लागलाय का नाही एकदा मनापासून सांगा दादा. एस एस जी डीचा पण सौरभ लवकरच घेतोय दादा. म्हणजे आपण शिकवलेलं बाबा लोकांना समजतंय, प्रश्न पेपरला येतात दादा, पोरं मार्क घ्यायला लागले, ते होतो तर ना सगळ्याला. हा होतोय. हा आन्सर की कशी चेक करू? टेलिग्राम चॅनल जॉईन करा आपला. टेलिग्राम चॅनलला मी लिंक पाठवले, चेक करा दादा. पुस्तक एक नंबर. चार्जिंग संपत आले का? हा हा पूजा सुरवसे मी ह्याला पाठवले दादा. खूप फायदा होत आहे बुकचा. बुकचा फायदा, बॅचचा फायदा, युट्यूबचा फायदा हा शंभर टक्के सर्वांना होणार. सत्याऐंशी करामती बनसोडे, करामतीला सत्याऐंशी मार्क आहे ते. एक किलो उद्या चहा सांगावं लागतं मग अकॅडमीवर आल्यावर, नाहीतर टिप्पी टिप्पीच आहे बघ बाबा. थांबा जरा चार्जिंग लावतो की मोबाईलला. लय गरिबी वाईट रे पोरांनो, ह्याच्या आईला माणसाला जिंदगीत गरिबी तेवढी नसावं बघा. हम्म उद्या आहे ना, उद्या व्हिडिओ बनवतोय ह्याचा सगळ्यांना सांग. बरं मला सांगा, असे किती पोरं आहे सर माझा फर्स्ट पेपर होता, पण तरी पण फर्स्ट पेपरला तुमचे लेक्चर बघून पुस्तक घेऊन दादा चांगले मार्क्स पडले, किंवा मला असं दुःख काय वाटत नाही, असे किती जण आहेत दादा? खाली बसू जरा निवांत गप्पा मारू. तुम्ही पालतं झोपून लेक्चर बघत आहात सर. हां बनसोडेचे डाउनलोड करायला लागलेत आता, थांब ना जरा. मी शंभर टक्के फर्स्ट टाइम विदाउट स्टडी शेहेचाळीस. सलीम वा. हा दिलीप म्हणतोय तेरा मार्क आले सर, खूप रिग्रेट होत आहेत. असूच चल यार, सुरुवात आहे, सुरुवातीला असं होतच असते बाबा. ज्ञानेश्वरी म्हणते आरपीएफचा फर्स्ट पेपर होता, अरे तुला शहात्तर मार्क पडलेत की बालीची बुद्धी. अजून फायदा म्हणजे काय, सिलेक्शन होईल की तुझं त्यात? काय बोलायचं उगीच. हा हा रोहित राठोड भारती सर आले होते ना दादा. हम्म अठ्ठ्याहत्तर. मी उद्या सांगतो ना सगळ्याला, त्याच्यामुळे म्हणतोय काय दादा, सगळ्यांनी बॅच, धिंगाणा बॅच, railway चं पुस्तक, S S C G D पुस्तक, दुसरं काय करायचंच नाही रे दादा. हा हा रोहित राठोड सर माझा पहिला पेपर होता, साठ पडले. तर अरे मस्त ना भाऊ. ओंकार चांगला आहे की स्कोर पहिला होता एकसष्ट म्हणल्यावर अजून तुला काय पाहिजे सांग बरं. हा तुझ्या भाषेत होते. आदित्य भोसले उद्या शंभर टक्के स्कोर सांगतो. अजून नॉर्मलायझेशन आहे, उद्या नॉर्मलायझेशन विदाऊट नॉर्मलायझेशन विथ दोन्ही पण सांगतोय तुम्हाला. सर मी एन टी पी सीला लागलो तर आय बीचा खंबा देतो तुम्हाला. ए बाबा मी तसले दारू वगैरे शी कसले घाण नाद रे तुला, दारू वगैरे नाही तसलं पेत मी. हम्म. हा मटन सांग दादा, it's okay, पण दारू असले वाईट व्यसन मी नाही करत कधी. हा फनी शॉर्ट पवन ठीक, उद्या चेक कर ना बाबा, काय यार. हा हा ही भारी बघ Jinesh sir N T P C N T P C मध्ये झालं तर गोव्याला नेतो. अरे बाबा शंभर टक्के होऊ दे दादा, आणि ते आपली सोयीचं बघायचं तेवढं तुम्हाला माहितीच आहे. हा हा रोहित लवकर चालू करणार आहे बाबा. मी तर मासे खाऊ. हा सुक्क सुक्क दादा, हा चालू करणार आहे बाबांनो, जाऊ द्या. बरं तर वाटायला दादा. विशाल म्हणतो सर तुम्ही मला लय आवडता. Thanks रे विशाल बाबा. तुम्ही लेक्चर, मी तुम्हाला म्हणतोय काय, पोरं आपल्यातले काय करतात माहित आहे का, पेपर आला ना महिनाभर अभ्यास करायचा, त्या महिनाभरात पोरगं चांगला अभ्यास करतोय, स्कोर पण चांगला आणतोय. मी तुम्हाला काय म्हणतोय, मागाच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, पोरांनो गॅप पडू देऊ नका. कॅलेंडर यायला लागले ती कचकाटून लेक्चर आहे ती, सहा महिना अभ्यास करायचा, साठ वर्षापर्यंत दादा सगळं निवांत एकदम. सर मला A L P C B टूला taste series, अरे चांगला स्कोर आहे ना बाबा, असं कसं टेक्निकल काढ तेवढं बाबा. हम्म बाकी इकडं टेन्शन घेऊ नको. टेक्निकल जर निघलं ना दादा, जर तुझा टेक्निकल जर नाही निघला तू बाहेर. हा त्यामुळं अभ्यास कंटिन्यू करा तुम्ही, अभ्यासात पॉईंटमध्ये गॅप पडू देऊ नका. मला माहिती आहे दादा स्कोर कमी आल्यावर थोडं टेन्शन येतं, पण पहिल्या ह्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी होत नसते. फॉर एक्झाम्पल दादा, तू जर पुरीला एका प्रपोज केलं दादा, पहिल्यांदा ती तुला ह म्हणणार आहे का? शक्यच नाही. पोरगी नखर करणारच आहे, नाही माझे पप्पा नाही म्हणते, नाही म्हणते, पण तीच पोरगी तुझ्यासाठी परत घरातनं पळून येते. अभ्यासाचं पण तसंच आहे रे, पहिल्यांदा अभ्यास तुला लय जवळ करत नसते, हळूहळू एकदा जवळ जर केलं दादा, अभ्यास तुला सोडत नाही दादा, पोस्ट घेऊनच सोडते. हाच फरक आहे दादा. हा आणि सगळ्यांचा कोणाचा स्कोर आला, तुमचा चांगला स्कोर येऊ द्या, वाईट स्कोर येऊ द्या, तुमचं काही प्रॉब्लेम नाही, आपण कष्ट केले बरोबर आहे. त्यामुळं मला व्हॉट्सअपला पाठवा, माझा नंबर माहिती आहे तुम्हाला, सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. हा पुस्तक घ्या, पुस्तक ज्याला घ्यायचं आहे त्याने माझ्या नंबरला चारशे रुपये पाठवा, बॅच घ्यायचं असेल तर तीनशे नव्याण्णव पाठवा दादा. ठीक आहे दादा.
सर पन्नास पडले, रडून जीव चालला. अरे काय आम्रपाली, रडाय रडायचं असते का दादा? आणि ज्याचा कुणाचा स्कोर आला दादा, ज्याचा कुणाचा स्कोर कमी आला, लय लोड घ्यायचं काय कारण नाही. अजून आर पी एफ येणार आहे, अजून एस आय येणार आहे, अजून एन टी पी सी येणार आहे, ग्रुप डी येणार आहे, तुझी एल पी आली आहे, अजून तुला काय पाहिजे रे? हा प्रकाश thanks रे बाबा. सेफ स्कोर मी प्रसाद उद्या तुम्हाला सगळ्यांना सांगतोय दादा. पृथ्वीराज शंभर टक्के रे बाबा, शंभर टक्के सोबत आहे तुमच्या. हम्म हा युट्यूबला दुपारी तीन वाजता, संध्याकाळी साडेआठ वाजता लेक्चर असतात दादा. अहो सर घरचे थांबले. अरे आम्रपाली लोक कसं असतंय, घरच्यांना आपण समजावून सांगायचं. मग आम्ही आम्ही अभ्यास करतो त्यावेळेस आम्हाला काय पहिल्या याच्यामध्येच success भेटले का? हम्म मुलकाचं इथं लगा घरच्यांना थोडं समजावून सांगायचं आपण नीट, जरा थोडासा टाइम लागतो, लगेच होत नसतंय, तुम्ही लय कुचकं बोलू नका, पण तुम्ही पण अभ्यास केला पाहिजे रे. पोरं काय करते ते घरच्यांनी टाइम दिला ना झालं, काय ना काहीतरी कुटाण करत बसतं. असं नसतं रे दादा. हा हा मी दारू पित नाही रे दादा. इम्प इम्पेरियल ब्ल्यू कसले कसल्या दारूचे नाव घेतो रे बाबा, माहीत सुद्धा नाही. हम्म ठीक आहे. लखन पुजारी कुणाचा मेसेज बघत नाही यार, सगळ्यांचे मेसेज बघतो मी. अरे लागला रे रिझल्ट बाबा, आन्सर की आलाय, रिझल्ट लागायचा अजून. पप्पांना नीट सांग समजावून. भाग्यश्री का एन टी पी सी चालू करा मग. ऑलरेडी तीन वाजता साडेआठ वाजता काय चालू, ग्रुप डी एनटीपीसी म्हणतोयस ना. वन सेवकची बॅच, अरे धिंगाणा बॅच आहे ना. सलीम मुजावर मागाचा व्हिडिओ बघ दादा. सर तुम्ही कधी झोपता? मला झोपायला कामं बिमं करून दोन वाजता झोपायला मला. हा सर आज नियोजन आहे का नाही दादा? करामती. हा हा बर बर. जीएमसीची एक्झाम पुढल्या महिन्यात होणार आहे दादा. चालेल, करा अभ्यास निवांत. अजून मुलकाच आहे त्यांना लोड घ्यायला काय लागा, तुम्ही अठराच आहे आत्ता, अठरा वय लगा. जेव्हा आम्ही तुमच्या वयाच होतो ना दादा, आम्ही अभ्यास फक्त लाईना मारणे, दुसरं काय कामं बिमं नव्हते आम्हाला. काय यार हवा करा ना, आपण कमी वयात इथपर्यंत यायला लागलोय. आणि अलीकडची पोरं खरंच घरच्यांची खूप केअर करतात हा. हे एक भारी वाटतं. किरण पवार येऊ द्या, काय टेन्शन घेऊ नका दादा. हा सर माझं सव्वीस आहे, जीडी साठी जमेल का? कास्ट कोणती बाबा?
हा group D N T P C उद्या दुपारी तीन वाजता आहेच लेक्चर. ठीक आहे, चांगले मार्क पडले ते, ज्याला मार्क नाही पडले अभ्यास करा, लोड घेऊ नका, हळूहळू success भेटत असते आणि हळूहळू स्कोर इन्क्रीज होत असतो, लगेच होत नसते दादा. हां, ह्याचा तुम्हाला एक एक्झाम्पल पण सांगितलं असतं दादा. पहिल्यांदा स्कोर कमी असतो, जरा थोडी आपदा होतच असते, परत हळूहळू इन्क्रीज होत असते. त्याच्यामध्ये दोन एक्झाम्पल एक प्रॉपर सांगितलं असतं, पण दुसरं नको सांगायला. जे बाबा मुरळ्याला आहे त्याला माहिती आहे ते एक्झाम्पल. ठीक आहे सर, तुम्ही आरा राहिलंच पाहिजे का उभं तसं कसं रे बाबा, पोराने पण आपल्याला एवढं जीव लावते ते दादा, असं कसं? हां, ओपन आहे का? नाही यार, मग बाकीचे एक्झाम बघ ना. हम्म? किती पुरी काढलेत आतापर्यंत प्रसाद? ओ किळो, कॉलेजच्या लाईफमध्ये का? कॉलेज लाईफमध्ये गप उग, लाईव्हमध्ये व्हिडिओ आहे, गपचूप बसू गप, घरात भांडण लावू नको आमचं. समोरासमोर विचार ना, पब्लिकमध्ये काय विचारतो? हा ए अजय विठाल, तू फक्त मला स्कोर चेक करून मला पाठव. लय पिडले हा ती पोरग मला, लय म्हणजे लय पिडले. सर आरपीएफचा पेपर कधी आणि आरपीएफचा पेपर कधी? हा ठीक आहे, उद्या व्हिडिओ बनवतोय दादा, आणि ज्याचा स्कोर वगैरे आलाय त्यांनी मला फोन करून सांगा बाबा. हा, पोलीस भरतीचं काय तीन वाजता साडेआठ वाजता पोलीस भरतीचं अजून चालू केलं नाही म्हणा. हा प्रकाश, it's okay दादा, चालेल, बंद करू. जेवण वगैरे करा आणि झोपा निवांत. लय कुणाला टेन्शन बिन्शन आले स्कोरमुळं, एक काम करा त्यांनी निवांत मस्तपैकी एखादा थोडासा चुटका आणि झोपून टाका, काय टेन्शन घेऊ नका. आहे की अजून मुलकाच आहेत बाबांनो पेपर, एवढं काय एक पेपर म्हणजे काय जिंदगी आहे? काय नसते, अभ्यास करत राहायचं फक्त. एक दोन दिवस जरा टेन्शन येते, अभ्यास होत नाही वाटतंय, ते मिट्टी लावून करत बसायचा अभ्यास, उगा सुट्टी द्यायची नाही. हम्म गणेश काय झालं रे? ओळखीचे नाही, सगळेच ओळखीचे आहेत दादा. ओके, आणि जरी काय अडचण आली तर माझ्या नंबरला फोन करा, मी आहेच इथं. उद्या आहे तीन वाजता इस्तू लावूया दादा. उद्या कॉल रेकॉर्डिंगवर कॉल रेकॉर्डिंग पाठवतो. सर माझं सिलेक्शन होतंय का? हा एकशे दोन कचकाटून फोन असणार आहेत उद्या. चालेल, काय कॉल वगैरे करायचं असेल करा, ॲप इन्स्टॉल करून घ्या, बॅच घ्या, बस झालं. आणि पुस्तक ऑर्डर मारा, विषय संपला. थोड्या वेळानं पुस्तकाचा फोटो यायला सुरुवात होते, इस्तू लावूनच कार्यक्रम करू दादा. चालेल, ओके. मी कट ऑफचं सांगतो उद्या, लय लोड घेऊ नका तुम्ही. आपला कट ऑफ असा नसते दादा, इन्स्टा यूट्यूब टेलिग्राम सगळीकडे हे असते, काय म्हणते त्याला, पोल असते. तर पोलच्या हिशोबाने असा अंदाज सांगत नसते आपलं काय. हां चालेल, भेटूया दादा. ज्याला कुणाला कॉल करायचा आहे कॉल करा.